राजकारणामध्ये सुविधा, कामाच्या निमित्ताने आम्हाला जनसेवेची सेवा करायची आहे, कुठं मूलभूत सुविधा तयार करून द्यायच्या. पण हे तुषारभाऊंच्या कामकाजावरून आतापर्यंत असं आमच्या पण लक्षात येतंय की आज ते अविरतपणे एक 20 एक वर्ष झाले आम्ही पण त्यांच्या सान्निध्यात पाहतो कामाची त्यांचा वळख की आज कोविड सारख्या महामारीमध्ये सुद्धा त्यांनी आपल्या कुटुंबाचा आणि बाकीच्यांचा घरच्यांचा विचार न करता समाजासाठी त्यांनी स्वतःला वाहून जी लोकांमध्ये जाऊन जी आपली कार्याची ओळख करून दिली, त्याचप्रमाणे त्यांचे जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत महिलांसाठी म्हणा, बाकी दहीहंडीचे कार्यक्रम असतात, परत नवरात्रीचे कार्यक्रम असतात, या अविरतपणे सेवा घडत चाललेल्या आहेत आजपर्यंत त्यांच्या हातून. आणि एक उमेदीवाला माणूस आहे, एक आपला उद्योजक व्यावसायिक माणूस आहे, सक्सेस झालेला माणूस आहे, त्याच्याकडे व्हिजन आहेत तरुणांसाठी. त्यांनी आजपर्यंत ज्या काही बऱ्याचशा गोष्टीची मदत केलेली आहे. आणि कसं आहे, त्यांचं हायलाईट जास्त करण्याचा त्यांचा स्वभाव नाही आहे. त्यांना आजपर्यंत पडद्याच्या मागून अशी बरीच त्यांच्या हातून कामं घडलेली आहेत, तर ती त्यांनी कधीच अशी दाखवून दिलेली नाही. हा माणूस म्हणजे आपल्या प्रभागामध्ये तरी मी तर म्हणजे एवढंच सांगू इच्छितो सगळ्या जनतेला पण की हा माणूस आपल्या सगळ्या प्रभागासाठी, आपल्या PCMC नगरपालिकेसाठी एकदम चांगलं नेतृत्व राहील आणि एकदा त्या माणसाला आपण संधी द्यायला काय हरकत नाही.